कुठलीही रेसिपी पहिल्यांदा बनवायला घेतली ना, ती हमखासच माझ्याकडून चुकते, पण ह्यावेळेस तसं झालं नाही. असं मी का म्हणते हे तुम्हाला व्हिडिओत पुढे समजेलच. तर हा खवा ना मी गावाकडून येताना घेऊन आलेले, त्यातला अर्धा खवा कढईमध्ये टाकून मस्त परतायला ठेवला आणि अर्धा तसाच ठेवला, कारण ना त्याचे मला गुलाबजामुन बनवायचे आहे म्हणून. खवा मस्त असा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर टाकून घ्यायची आणि एकदम घट्ट होईपर्यंत चांगलं परतत राहायचं आणि नंतर प्लेटीमध्ये काढून मस्त थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावर जर अशी गोळी बनली तर समजायचं की आपला पेढा परफेक्ट झाला आहे म्हणून. ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. नंतर तो पेढा मी काय त्याचे पेढे बनवत नाही बसले, मस्त डब्यामध्ये भरून ठेवला, कारण बाबूला ना त्याची पोळी खूप आवडते म्हणून. नंतर फ्लिपकार्टवरून फेडिंग बॉटल मागवलेल्या. आत्ता गावाला गेलेल्या तेव्हा त्यांची एक बॉटल तिथेच राहिली, मग त्याच्यामुळेच ह्या मागवल्या, कारण ह्याची ना क्वालिटी खूप छान आहे. नंतर ह्या शेजारच्या ढमाबाईला आणलेलं. बघा ना किती क्यूट हसते ना, मला खूपच जास्त आवडते ही. संध्याकाळी फर्स्ट टाईमच बटाट्याची भाजी बनवलेली अशा हिरव्या वाटणातली. आता ह्यांना आवडते की नाही काय माहिती. आणि मस्त अशी टम्मा फुगलेली भाकर बनवली. एवढ्या दिवस ना अचानक काहीतरी कारणास्तव मला गावी जावं लागलं म्हणून एवढ्या दिवस व्हिडिओ आले नाही, पण इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ नक्की येतील. ह्या दोघांची बघा कशी मस्ती चालू आहे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.